आणि हा तुम्हाला आईच्या कानाला दिसत असेल.
आंबोळ्या.
<laughs> कसा वाटते बघ कान.
कशाला?
हे रस्स्यासाठी आणि हे फ्रायचे पीस आहेत. सो आई रस्सा करणार आहे आणि स्वप्नाली फ्राय करणार आहे.
ना भातामध्ये तुला जो माहिती नाही, मी प्रोसेस सांगते. मग त्या खड्यांमध्ये खड्यावरचे खडे असतात. खडा माहितीये तुला?
नाही काढा बिडा माहिती काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन vlog. सो आज मित्रांनो संडे आहे आणि संडे निमित्त आज चाललेली आहे सकाळची तयारी. सो नाश्त्यासाठी काय केलेलं आहे, काय आंबोले केलेले आहेत.
आंबोळ्या. आंबोळ्या.
आणि हा तुम्हाला आईच्या कानाला दिसत असेल.
आंबोळ्या.
<laughs> काय केलं आई सांग?
अरे वजन घातले ना कानातले, वजन वजन ते पातळ होती ना पाळी, ते असं खाली आलेला, त्याला जवळ टाके मारले तीन.
हां हां, टाके मारलेले आहेत, बाकी काय नाही. सो मित्रांनो आज रविवार निमित्त आहे प्लॅन मच्छीचा आणि आता चाललेलो आहे जिताडा आणायला.
ते जाम हाऊस आमच्या मामाकडं मस्त होता.
काय बोलतेस? कोणाकडं? हां
मग तो आमच्या आईला सांगायचा.
अच्छा,
हा.
काय नाही, पण आईच्या हाताला टेस्ट होते,
नाही, आईच्या हाताला टेस्ट.
बाकी काय नाही. आईचं सगळं जेवण बिवण आहे ना मस्त बनायचा आणि जास्त करून चाप, मी जायचो तर चाप द्यायची, तर माझ्या अजून ती टेस्ट आहे.
आता ह्याला आले ना, काय ते गटारी करायची असतं ते, तर ती समज श्रावण महिन्याची बुधवारी आहे ना, तर आपण रविवारी करू.
हां,
चाप आणायला सांग रोहितला आणि बनवते चाप.
हे बघा, ही आमची दीपा आईला फोन करते कुठली मच्छी आली का. आता काय आणलं दीपा आज, काय देतेस?
सिद्धार्थची
जिताडा जिताडा. हा कुठला कापते? हा फंटूस आहे, फंटूस आहे ना.
हात काढ.
हात काढतोय मारशील बिरशील हातावर.
नाही तेच एकदा लागलेली आहे.
कोणाच्या?
तिथं बसत होत्या मच्छीवाल्या आमच्याच गावातल्या.
अच्छा,
मच्छी कापत होते, असे साईडला बसले ना, ते ही कोपऱ्यात इथंच टोक भरले.
तुमच्या तुझ्या काय?
ही आमच्या गावातली यायची दुसरी तिच्या.
अच्छा,
नंतर जर बोलली तर आई घेऊन येशील ना.
हे काय?
बांगडे घे वेगळे.
हे बघा मच्छी आमची आलेली आहे आणि आईसाठी पनीर शाकाहारी.
वतायचं.
आई आणि कोण कोण आहे? पिंकी ताई.
पिंकी नाही खायचं, ताप आलाय तिला.
अच्छा चला.
जाडवाला खाईन आईचा.
अरे जाडवाला छान लागतं, जाडच खातात ग.
<laughs> आणि आता तुम्हाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन.
मस्त त्याला भात
आता ही काय काय जिताड्या फ्रायची पण दिली आणि ह्याची पण दिलेत तिने, रस्स्याचे पण दिलेत. ती दीपा बोलते रस्साच चांगला लागतो जिताड्याचा.
जिताड्याचा सुकी आपण करतो ना लिपटी.
आपण दोन्ही करू, दोन्ही दिलेले आहेत ते. तर आता हे रश्श्यासाठी करतेस काय?
रस्सा.
हां, हे रस्स्यासाठी आणि हे फ्रायचे पीस आहेत. सो आई रस्सा करणार आहे आणि स्वप्नाली फ्राय करणार आहे. आणि शाकाहारी भाजी कोण करेल काय अजून डिसाईड नाही झालं आहे. <laughs> आईचा कसा वाटते बघ काल.
शाकाहारी काय? कशाला?
मग तो बोलवतला, ते मला सगळी विचारतात, तो बोलते लय भारी बोलतं रोहित. म्हणलं मग लय भारी बोलते, लय भारी बोलतं बोलते. ते बोलते तुमची टाकले ना बोलते कोकणातली, मला आता यायला पाहिजे. तिने सगळं दाखवला तर बोलते लय भारी, मला सगळं विचारत होते. मी बोलले आमच्या आत्याचा पोरगा. हो काय.
काय भारी बोलून तो काय लोक हे नाही करत नाही टीव्हीवर. अरे मला एक समजत नाही, एवढी लोक व्हिडिओ बघतात पण सगळे मला वाटतं टीव्हीवरच बघतात, त्यात व्ह्यू कमी येतात, सबस्क्रायबर पण कमी असतात, काय
हा
कोण सबस्क्राईबच करत नाही.
समजत नाही. हा कमेंट पण नाही होत कोण, एवढं मला समजत नाही.
टीव्हीला बोलू नका.
मला वाटते सगळे टीव्हीवर बघतात त्या कांब्या सावरोलीमध्ये, म्हणून त्यात व्ह्यू आहेत ना ते कमी दिसतात. एवढी जिथं जातो तिथं सगळे होतात व्हिडिओ मस्त असतात, व्हिडिओ मस्त असतात, पण व्ह्यू का नाही दिसत मला तेच समजत नाही अजूनपर्यंत. सो बघत असाल तर तुम्ही मोबाईलवर ना बघा.
गावी सर्व टीव्हीवर बघतात एकत्र आणि 6-7 जण एकत्र बसून एका टीव्हीवर एक व्हिडिओ बघतात.
हां हां मग तेच, तुम्ही मोबाईलवरती बघा, लाईक करा, कमेंट करा मोबाईलवर ना. सो तसा ते चांगला होईल हो, ते आमच्यासाठी बरा पडेल. सो मित्रांनो आता मसाल्याची कोटिंग झालेली आहे आणि आता मच्छीला 1 तास मस्त मॅरिनेट करून ठेवायचा. मग लास्टला जेवायला घ्यायच्या आधी मस्त फ्राय करायची. आणि आता आई ह्याची तयारी करते, आपल्या रस्स्याची तयारी करते. ह्याचा रस्सा करणार आहे आणि ह्याचा सुक्का करणार आहे. आणि हा वाटण ओला खोबरा काय काय टाकलं ह्याच्यात?
लसूण, ओला खोबरा, कोथिंबीर, मिरची.
त्याचं वाटण आहे. तर दोघांसाठी दोन दोन पल्ली तेल टाकलेलं आहे.
म्हणजे
दोन्ही रेसिपी तुम्हाला एकदम बघायला भेटतील, रस्स्याची आणि जाडवाली. आणि हा आता ह्याच्यामध्ये वाटण.
एक चमचा हळद,
बोल काय काय टाकलं.
एक चमचा हळद, 1.5 चमचा मसाला. मस्त मसाला.
आणि ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये जाड.
ग्रेव्हीमध्ये पण जाड ह्याच्यात एक चमचा हळद आणि एक चमचा मसाला लागेल का बघतो. हे कोकम.
आणि हे कोकम आपण इथनं आणलेले कोकणात गेलेलो तेव्हा रत्नागिरीवरनं.
हा, कोकणात. रत्नागिरी. मीठ टाकायचा राहिला, नाही तर बोलतील काय मीठच नाही.
चवीनुसार मीठ टाका. आणि तिकडे स्वप्नाली ह्याची तयारी करत आहे, आपला पनीरची ना, पनीरची तयारी करत आहे.
हे असे डोके बिके.
हा डोका आणि शेपटी होती त्याचा रस्सा आहे.
हा हा रस्सा भातावर पाहिजे ना. नाही, जे फ्राय मच्छी नाही चांगली लागत.
फ्राय मच्छी लागतं, बघू आता आपण आणले फ्रायसाठी पण.
आणि हे सुका. 10-15 मिनिटं ठेवायची
तर अगदी सोपी
आणि उकळ आला का बंद करायची.
झाला. तर अगदी सोपी आणि लगेच तुम्हाला जमण्यासारखी रेसिपी आहे. सो ही तुम्ही घरी ट्राय करा आणि झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवेन फ्राय. आणि हे आता स्वप्नाची तुम्हाला पनीरची रेसिपी माहितीच आहे, स्वरोज किचनवर बघताच.
रस्सा.
सो झालेला आहे रस्सा आणि तो बघू दे ग्रेव्हीवाला जाड. सो मित्रांनो तुम्ही मच्छी तर बघितलीच आणि आता पनीरची भाजी सुद्धा तयार आहे. तर मित्रांनो आता आम्ही आलो आत्याला सरप्राईज द्यायला. सरप्राईज विजिट आहे, सरप्राईज विजिट.
अरे बापरे, मी कोण असेल असं गेसिंग पण नाही केलं काय स्वप्नाली.
हा काल आलो
आम्ही हे ठेवलेला, पाठ ठेवलेला की डोर ओढला.
काय बोलते आज बघ काय काय सगळं साफसफाई थोडीशी, सगळं काका नाहीत ना, मग सगळं काका नाहीत तर बोललो चला बरं झालं, चला आलीस तू.
मग. हा मग सगळी साफसफाई काढलीस काय?
रोहित, भानवरली खातेस काय?
हा नको, घरी पण तेच केलेले सेम मेनू घरी सेम होता.
सेम सेम मेन्यू आहे आमचा.
तर आम्ही खायला दोघीच, काका गेले तिकडे, त्याच्यामुळे काय आजी का आमची खात नाही जास्त, अर्धी आजीने खाल्ली दोघी.
हा घरी पण सेम मेनू आहे सकाळचा नाश्ता.
सकाळचा नाश्ता होता आज भानवरली बस. ए नको काही वेळ.
काय नाही दिलं, असंच दिलंय काय ते.
आत्याने आल्याल्या सगळे समोर ड्रायफ्रुट्स वगैरे आणलेले आहेत खास स्वप्नालीसाठी. गाऊनवर आहे म्हणून गेली लगेच. नको मेथीचे नको, बस.
हे कडू नाही, कडू नाही.
तो खाणार नाही. आमच्या आजीने बनवलं.
दे दे खा.
सावरोळीच्या पद्धतीत नाही, सावरोळी असं
कुठल्या पद्धतीचे केलेत?
काय मला नाही माहिती.
इकडे बघा, इकडे बघा आता, इकडे बघा, ह्याच्याकडे रोहितकडे बघा.
नको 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 नको.
नको लास्ट ते.
सावरोळी आणि बेलोशी मिक्स पद्धत.
हा मिक्स पद्धतीचे बघू, खा अर्धा मी खाईन चल. नाही ना कडू खावा का
आपलं पद्धत कडू नाही, कडू नाही.
दे.
सावरोळी आणि बेलोशीचे मिक्स पद्धत.
ओ मस्त
खा.
इकडे बघा, इकडे बघा.
मस्त आहे.
ओ आजी इकडे बघा, बघा
खरंच बोलतेस काय?
नाही बघ
बघितलं. आता तुम्ही युट्यूबला दिसणार.
आता युट्यूबवर दिसाल तुम्ही.
आता आजी आमची युट्यूबला दिस.
हो काय?
अगं भात दळून आणलं तर कण्या असतात ना भातामध्ये, तुला तर माहिती नाही, मी प्रोसेस सांगते. मग त्या कण्यांमध्ये खळ्यावरचे खडे असतात. खळा माहितीये तुला?
नाही खाडा बिडा माहिती काय
खडा नाही, खळा. खळा खळा म्हणजे आजी सांगा, खळा म्हणजे काय? ओ आत्या,
हा.
सांगा.
खळा म्हणजे सांगा तुला.
खाडा म्हणजे काय?
काय सांगू, भात जोडायचं शेतीशी असतं ना.
हात जोडतात.
ते आले काय खाल्यावर म्हणजे हे नाही आले मोठ्या मोठ्या सतरंजी हातरतात ना.
हा
तुम्ही नको मला दाखवता.
अच्छा,
आजीला माहिती दाखवते.
मग तू सांग तर आता काय असतं,
मी नाही, मी नाही, मी नाही.
हा, आता सांगा ना.
नंतर तुम्हाला सांगू. तुम्हाला माहिती असेल तर खाली कमेंट करून सांगा.
मळणी झोडतात ना, ते ज्या ठिकाणी झोडतात त्याला खळा म्हणतात. पण तिथे आली सतरंजी हांतरतात.
आता पहिलं सारवण काढायला लागायचं.
हा ते भात असं पहिले सारवण, पण तरी पण ते चोथ्याला खड्या माती असते ना शेतातली, मग ती तांदळात पडते हो. भात दळा दिला का ते भातामध्ये असते आधी, आणि भात दळा दिला का ते भातातली पुन्हा तांदळात येते. मग
तांदूळ चाळण्यावर तांदळात राहत नाही, या कणीमध्ये येतो ना त्याने.
कणीमध्ये तांदूळ वरनं येतात ना, मग ती कणीमध्ये येते.
याला खळा म्हणतो.
हम्म.
हे सगळं आत्यानी बनवलेलं आहे, पापडी, नंतर चकली, लाडू आजीनी ना.
लाडू आजीने बनवले.
तू नाही बनवले.
आजीच्या मुलाला आवडतात जास्त, ते हेच खातात दररोज शाळेत ना आले.
बरं आहे.
काय बोललीस?
तर मित्रांनो बघा, फ्रायची पण तयार आहे आणि फ्राय चांगली लागेल मला तर असं वाटते, वासावरनं समजतं. हां, तुला वाटते चांगली लागेल ना फ्राय? खाल्ल्यावर सांगू, पण लागेल, वासावरनं तर समजते चांगली असेल आणि चांगलीच असेल. तर मित्रांनो आता आलो आहे फार्ममध्ये, कारण आता पाऊस चालू झाला आहे. सो शोची झाडं वगैरे लावायची आहेत. इकडे थोडं आमचा पॅसेज आहे, हा रिकामा होता ह्या साईडला. सो हे शोची झाडं आणलेली आहेत इथे लावायला समोर. सो इकडे एक लागेल, 2 3 असे लाईनमध्ये लावायचे आहेत, तो एक लावायचा आहे. आणि त्या साईडला एक आहे, तो दाखवेन तुम्हाला लागल्यानंतर सगळे. सो फायनली सगळे झालेले आहेत. जवळजवळ सहा ते 7 झाडं लावली. 4 शोची लावली, हा एक शोचा 5, नंतर 2 गुलाबाची लावली, 6-7 झाडं. आणि अजून एक कडुलिंबाचा आणला आहे, पण तो कुंडीमध्ये लावलेला आहे, तो आम्हाला ॲक्च्युली बाहेर लावायचा आहे. सो झालेले आहेत. हालत बघू शकता, पूर्ण घामाने भिजलेला आहे. आता फ्रेश वगैरे होतोय आणि निघायचं आहे. तुम्हाला आजूबाजूला सगळ्या चिमण्यांचा वगैरे आवाज येत असेल, तिकडे बघू शकता मस्त चिमण्या ओरडत आहेत सगळ्या झाडांवरनं. ह्या आपल्या झाडावरती पण आहेत. इथं आल्यानंतर फार्ममध्ये एकदम शांत, चिमण्यांचा आवाज ऐकून ना खूप मस्त वाटतो. तुम्ही ऐकू शकता, शांत एकदम. तर मित्रांनो एवढी घाई झाली ना फार्ममध्ये, ते झाडं लावताना टाईम कसा गेला काय समजला नाही. आणि जेव्हा
मला वाटलं तू झोपला होता.
नाही ते फार्ममध्ये झाडं लावत होतो, 3:35 झाले तेव्हा समजलं अरे एवढा वेळ झाला. मग पटापट आलो, फ्रेश वगैरे झालो आणि निघालो. तर 4ची ट्रेन आहे. तर मित्रांनो मगाशी तो आपला विषय राहिला होता जिताड्यावरना, तर फ्रायवाली चांगली लागते की रश्श्यातली चांगली लागते, हा एक कन्फ्युजन होता. सो आता स्वप्नाली सांगेल कुठली चांगली लागते का?
रस्त्यातली.
रस्स्यातला जो जिताडा आहे ना तो टेस्टी लागतो फ्रायपेक्षा.
टेस्टी वेगळं. नॉर्मल फ्राय मच्छी चांगली लागते ना, सुरमई वगैरे.
हां, तर नॉर्मल सुरमई पापलेट बिपलेट जे असतील ते फ्रायमध्ये चांगले आहेत, पण जिताडा रश्श्यातच चांगला लागतो. सर हे सगळे बोलत होते ना रश्श्यामध्ये कर रश्श्यामध्ये कर, तर तो व्हॅलिड पॉईंट आहे.
फ्राय पण चांगला लागतो, एकदम खराब नाही, पण कम्पॅरिझन
कंपॅरिझन केला ना तर फ्रायपेक्षा रस्सा चांगला लागतो. सो तुम्ही जी रेसिपी आहे ती रस्स्यात ट्राय करा.
ए फ्राय मधली चांगली लागत होती, असं का बोलतोस? ए तुझी चांगली नाही लागत
कुठली? मी ना खाली अरे बाबा फ्रायमधली लागत होती, पण तू कंपॅरिझन केला तर फ्राय पण चांगली लागते, पण फ्रायपेक्षा थोडीशी 19-20 मध्ये रस्सा चांगला लागतो.
फ्राय. येस.
सो तुम्ही दोन्ही ट्राय करा, असं काय बोलत नाही रस्स्यातली करा फ्रायची करा, दोन्ही ट्राय करा, दोन्ही पण चांगल्या लागतील. तर आता निघतो आम्ही. सुजित गाडी चालवते आणि सुजितची इथे कॉलेजची सगळी शाळेतली पोरं बघा ही समोर येतात ना, ही सुजितच्या वर्गातली पोरं दिसतात, ही समोरची ही येताना दिसतात ना, सुजितच्या वर्गातली होती.
हाय कर तुझी.
हां ही बघा, ही पोरं जी सगळे खाऊ खातात ना, ही सुजितच्या वर्गातली होती.
खाऊ घेतलाय. खिडकी बघ किती आहेत.
ओय ओय <laughs> लक्ष आवाज नाही आला खिडकीत.
तू खिडकीवर गेली.